Khed तालुक्यात आज बारा ऑगस्ट मंगळवारी दोन वेगवेगळ्या अपघातांच्या घटना घडल्या. मुर्डे डिंगलवाडी परिसरात दुपारी मारुती इर्टिका कारची एअरबॅग अचानक उघडल्यानं चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या पिकअप शेडमध्ये घुसली आणि या अपघातामध्ये सुदैवानं गाडीत असलेला लहान मुलगा सुखरूप बचावलाय. मात्र गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. स्थानिकांनी तत्काळ मदत कार्य सुरू करून Khed पोलिसांना कळवलं. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करत एअरबॅग अचानक उघडण्यामागील कारणांचा तपास सुरू केला होता. दरम्यान याच दिवशी सकाळी मुंबई गोवा महामार्गावरील भोरघर येथे इर्टिका कार आणि ट्रॅक्टर यांच्यामध्ये भीषण अपघात झाला. या धडकेमध्ये कारमधील तिघे जण गंभीर जखमी झालेले असून महामार्ग पोलिसांनी त्यांना तात्काळ कळंबणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. दोन्ही अपघातांच्या कारणांची चौकशी सध्या पोलीस करतायत. स्थानिकांमध्ये या घटनांमुळे चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. तेजस बोरगरे, Kokan katta news, Khed, Ratnagiri.